असं हा हा वा, घे पण शांत बस. Okay, thank you. Jayashree उपसरपंच.
कुणाला जे द्यायचंय ते महाराज काय लगेच जाणार नाही, थोड्या वेळानं द्या. मध्ये मध्ये त्यांना डिस्टर्ब
हा बरोबर आहे. Thank you. अरे का माझ्या पोटावर पाय हाणार असं उगाच बसू दे की. अरे येऊ दे मला बी जरा जोश येते. विजयश्री व आदरणीय उपसरपंच साहेब यांच्याकडून 501 रुपयाचं बक्षीस मिळालं. Thank you, thank you. Okay, चला. आयोजित केलेला हा अखंड हरिनाम सप्ताह पाचवा दिवस आयोजित केलेला आजचा हा आमच्या गरीब मुला मुलींचा मोफत विवाह सोहळा. नवरी मात्र लातूरून आली, नवरदेवाचा काय पत्ता नाही. चला नवरदेव चला, कस काय नगर, चला या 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 दहा. चला उठा उठा, या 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 या. तुमसे मिलने को दिल. चला एक जण या या सर, आपलं आपलं काय असते त्याला, या या या. हा त्यांना बी घेऊ घे. हा तुम्ही उठल्यास त्यांनी उठते. हा चला चला चला, एकदा सरसाठी टाळी वाजवा. आता ऐका, तुम्ही जर उठलात त्यांना उठवायची जबाबदारी माझी. ओके चला उठा. हा चला, हा उठा उठा. हा एकदा सरसाठी परत एकदा जोरदार टाळी. टाळीच वाजली नाही त्याच्यामुळे सर उठले नाही. चला हा उठा, चला एकदा या, चला हा चला या. अहो आले देवाजी छान म्हणा, आज पुण्य पडले बहुता दिजा म्हणा. चला या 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 या, चला एक जण. तुमचा आनंद आहे म्हणून मी ही भारूड घेतो, नाही तर मग बुरगुंडा घेऊन जिकडे तिकडे केला असतो मी. चला हा हा या, चला.
आणला ताव मिशीवर आज. ओके, असू द्या असू द्या असू द्या असू द्या. चला मावशी, नवरी मात्र लातूरून आली, नवरदेव मात्र बाबळगावचेच आहेत. हा, बाबळगावचेच आहेत. पण आता एवढी वराड मंडळी जमली, एवढी वराड मंडळी जमली, आमच्या नवरदेवाकडली कुठली, नवरीकडली लोका असू द्या, असू द्या. जरा जरा पलीकडे सरका, फोटो काढ द्या. हा, ओके ओके, बसलं बघा. ओके, हा, चला एकदा टाळी वाजवा. ऐका, नवरी मात्र लातूरून आली, नवरदेव गावातलेच आहे, पण एवढी वराड मंडळी जमली, आमच्या नवरदेवाकडली कुठली, नवरीकडली कुठली काय ओळखायलाच येत नाही. एकदा आमच्या नवरदेवाकडून आलेली वराड मंडळी वर हात करा. वा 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 वा, एवढी आहे ती का? वरी हात करा बरं एकदा. नवरदेवाकडून आलेली, वा वा, घ्या हात खाली. आता नवरीकडून आलेली, हा त्यो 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 त्यो. असू द्या असू द्या असू द्या, बाकीचं काय गळ्या आले ते का नुसते? ओके ओके, असू द्या. चालू असलेला हा मोफत विवाह सोहळा. चला, नवरदेवाचे मामा आणि नवरीचे मामा असं दोघ जण या आता. उठा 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 उठा, आता सुट्टी नाही. नाही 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 नाही, आता कसे? चला या या तुम्ही नवरीचे मामा. हा, उठा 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 उठा, आहा आहा, चला चला, एकदा टाळी वाजवा. उठा उठा, हा उठा तुम्ही, हा असं, चला चला आता या, चला या या दोघं बी या, चला. अरे मोबाईल आहे बिचारा. हा आता उठा की काही जण, तिघ जण आहेत, 1 2 3 उठा. नका, हा चला उठा उठा की राव. आमच्या इकडे एकाला बोलवले तर 4 जण येते ते. हा चला असं. सूरज, ए सूरज, क्या हुआ? चला चला, ओके ओके, असू द्या. चला, नवरदेवाचे मामा नवरीचे मामा आलेले आहेत. दोन बामण काका लागतील आणि दोघ जण या आणखी. वा वा, हा या अण्णा एक खायतच काय करावं? ओके चला, असं द्या. चला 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 लग्नाला माय,
चला चला
लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या,
असं लग्नाला माझ्या, हो लग्नाला माझ्या,
चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, लग्नाला माझ्या, लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या,
लग्नाला हाताया असं हा लग्नाला माझ्या, चला चला.
लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, अहो चला चला लग्नाला माझ्या.
हो हळद वाटोनी वाटीला पाटा, हळद वाटोनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा हळदीन उठा. वाटोळ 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 वाटोळ. मावशी मी म्हणती ह्यांच्यासोबत लावण्याऐवजी हा काय आमच्या देखण्या बाबासोबत जर लावला असता कसा इट्टू रुक्मिणी सारखा जोडा जमला असता. पण आता कसा का असा पदरात घेतल्याशिवाय पर्याय नाही मावशी. म्हणून हळद वाटुनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा हळदी नवटा. आणि बाबा रे बाबा, ऐ काका ती बघतोय माझ्याकडे जरा वरी जरा. आणि बाबा रे बाबा हेच ना माझं लगीन लावा, बाबा रे बाबा हेच ना माझं लगीन लावा,
बाबा रे बाबा हेच ना माझं लगीन लावा, बाबा रे बाबा हेच ना माझं लगीन लावा,
हा हा हेच ना माझं लगीन लावा, हेच ना माझं लगीन लावा, बाबा रे बाबा हेच ना माझं लगीन लावा, बाबा.
हेच ना माझं लगीन लावा, हेच ना माझं लगीन लावा, हेच ना माझं लगीन लावा, बाबा रे बाबा हेच ना माझं लगीन लावा.
हो चला सगळी वराड मंडळी आली का? चला सगळी वराड मंडळी आली का?
आली
सगळी वराड मंडळी आली का?
आली
सगळ्यांना अक्षदा मिळाला का?
मिळाला.
जरी नाही मिळाला दगड कोणी मारू नका. आणखीन एक विशेष सूचना, कोणाचे लग्न फुकट लावत जाऊ नये, आहेर केल्याशिवाय कोणी घरी जायचे नाही. सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे. आणि लग्नाच्या अगोदर मी माझ्या मामाचा आणि आमच्या नवरदेवाच्या मामाचा मावशी मी तुम्हाला थोडक्यात परिचय करून देते. हे माझे मामा,
हा
मामा या इकडे. ओके, हे माझे मामा आणि हे आमच्या नवरदेवाचे मामा.
बर
मामा पुढे या, या पुढे या.
हे आमच्या
नवरदेवाचे मामा,
नवरदेवाचे मामा आणि हे माझे मामा.
तुमचे मामा.
पण सर्वात आधी दोन्ही मामा माझ्या लग्नाला उपस्थित आहात. सर्वात आधी दोन्ही मामा माझ्या लग्नाला उपस्थित आहात, म्हणून तुम्हाला धनुर्वाद.
धन्यवाद म्हणावं.
काय झालं?
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. हे माझे मामा आणि हे आमच्या नवरदेवाचे मामा.
हा, नवरदेवाचे मामा.
हा मामा रामकृष्ण हरी. हा कसं वाटतंय? म्हणजे बरं वाटतंय का असं विचार? असं हे आमच्या नवरदेवाचे मामा, हे आमच्या नवरदेवाचे मामा हे सध्या ऑस्ट्रेलियाला असतात.
हम्म. हा, कुठं?
कुठं कुठं?
ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया.
ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियाला मामांचा खूप मोठा बिझनेस आहे.
हम्म.
ते सध्या ऑस्ट्रेलियाला एका मोठ्या शहरामध्ये मामांचा खूप मोठा बिझनेस आहे.
सध्या हा बर. हा सध्या हा बर.
ते सध्या ऑस्ट्रेलियाला एका मोठ्या शहरामध्ये सध्या सध्या सध्या
सध्या सध्या सध्या.
चपल्या सांधायचे मामा पाठीमागे चला. जय हरी मामा. नाही तुमचे लय घालवणार मी, कारण तुम्ही माझा मामा ना. हे माझे मामा, हे सध्या लंडनला असतात.
हा
हा तुम्ही यांच्या कपड्यावर जाऊ नका, मामांचा नाईटचा ड्रेस आहे.
हा
हे सध्या
हा हा
लंडनला मामांचा खूप मोठा बिझनेस आहे.
बर.
ते सध्या लंडनला एका मोठ्या शहरामध्ये सध्या सध्या लंडनला एका मोठ्या शहरामध्ये सध्या मामांचा खूप मोठा बिझनेस आहे.
हा हा सध्या सध्या हा बर. सध्या हा सध्या हा बर.
ते सध्या लंडनला एका मोठ्या शहरामध्ये सध्या सध्या फुग्यावर केस विकतात.
सध्या सध्या
म्हणतात केसावर फुग अजिबात नाही, फुग्यावर.
केस
वराड मंडळी आली का?
आणि
सगळ्यांना अक्षदा मिळाला का?
मिळाला
लग्नाला सुरुवात करायची का?
करा.
करायची का सुरुवात? शुभमंगल सावध.
शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान सावधान. स्वस्ती श्री गणनायकम गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं.
मामा
करुणाळो गुरुविनायक चिंतामणि केवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सर्वदं विघ्नेश्वरं ओदरं राम राम संस्कृत गणपते कुर्या शुभलग्न सावधान.
लक्ष्मी पारिजात कपुरा धन्वंतरे चंद्रमा कामो काम दुधासुरेश्वर गजो रंभादिदेवांगना अस्वाय मुखे विषं हरितनुं शङ्कुं व्रतं चानुदे रत्नानि वर्गचतुर्दशं प्रतिदिनं कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल।
सावधान.
श्रुती वरनीती आम्हा जनास सुज्ञ करुणी
हा वा
प्रेमे सुखे श्रीपती शुभमंगल सावधान.
सावधान.
लाभो संतती संपदा बहु तुम्हा लाभो तही सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग आपुला वा बांधवा भूषण सारे राष्ट्र तुरी नहेची कथिती
वा
कीर्ती करा उज्ज्वल गृहस्थाश्रम हा तुम्हा वधूवरा कुर्यात सदा मंगलम शुभमंगल सावधान.
आणखी एक म्हणा की एखादं. बस झालं, बस बस बस.
सीताराम
तुम्ही असं म्हणल्यास बर बाबा, ऐका ऐका, आज बामन काका खरं सांगा, आजपर्यंत तुम्ही किती लग्न लावल्यात खरं सांगा?
बरीच लावली, बरीच लावली.
आ बरेच लावल्यात ना? किती जणांचे टिकले खरं सांगा बरं?
नशीब नाही ना टिकणार.
हा आ असू द्या असू द्या असू द्या. परंपरेप्रमाणे लग्न सोहळा पार पडला. आता यांच्यासाठी एकदा सगळ्यांनी जोरदार टाळी वाजवा आणि मालक या पुढं. चला, परंपरेप्रमाणे लग्न सोहळा पार पडला. आता नाव घेण्याचा कार्यक्रम. हे गेलं कसं असतंय, आतापासून मावशी रेटलं पुढे बरं झालं.
पंढरपुरापासून बाबळगाव टाकतो बिराई, इथून तिथून पेरलं बिराई आणि आमची आणलं ना गुलाबी.
मावशी दिसायला जरी गरीब असलं तर चाबर आहे, गोलाईत म्हणतो बोलत. ऐका, नाव घेते, सुंदर नाव घेते, जाऊ द्या. त्यांनी कुठे उडी मारली म्हणून आपण हाणायची असते. मालक तुमचं नाव काय म्हणलं? रामदास. रामदास,
काय झालं?
बरं झालं हे मग जुळलं, बरं झालं हे मग जुळलं, कारण माझ्या पहिल्या बी मालकाचं नाव रामदासच होत.
कस काय कस काय?
ऐका ऐका, नाव घेते. रुंजून जाते खिडकी वाट पाहते, खिडकीला तीन तारा आणखी त्याला घुंगर बारा. सुपारी कापते करा करा पान खाते तेरा तेरा तिकडून व्यापारी काढते पत्र घालते वारा. वाड्यात वाड्या सात वाड्या सात वाड्या सात दरवाजे, सात दरवाजाला सात कुलपा, सात कुलपाचे होते मी किल्ली. उघडते देवखली, देवखलीत होता खाटखाटावर होते गादी, गादीवर होती उशी, उशीवर होती बशी, बशीत होता कप, कपात होता दूध, दुधात पडली माशी. रामदासराव गेले काशी, तर त्यांच्या नावानं धरते आजची एकादशी. आता इंग्लिश नाव घेते, इंग्लिश. माझं मावशी शिक्षण काय कमी झालं नाही पोराव, माझं शिक्षण काय कमी झालं नाही.
किती झाले? किती झाले?
आणखीन 2-4 वर्ष जर शिकले असते नक्कीच पहिली पास झाली असते.
हा.
आता इंग्लिश नाव घेते. This is my girl, this is my girl, Dnyanoba तुकोबांचे दोन्ही चरण मी माझ्या हृदयात धरलं.
This is my girl. Dnyanoba तुकोबाचे दोन्ही चरण मी माझ्या हृदयात धरलं. चपळा चपळ जात हरणाची सेवा करते तुम्हा सर्व बसलेल्या माऊली भक्ताच्या चरणाची. एक खास तुमच्यासाठी नाव घेते. पहाटेच्या प्रहरी कोंबडं कुकत, पहाटेच्या प्रहरी कोंबडं कुकत, आमचं लग्न फुकट लावून जाणाऱ्याच्या तोंडाकडे बघून कुत्रं भुकत.
मला एखादं घेऊ दे की.
बरं घ्या,
महादेवाच्या देवळाला सोन्याचा कळस आणि आरशीचं नाव घ्यायला मला नाही आळस.
आळशील ह्या वयात असलं भेटल्यास कसा आळशील. चला, हे झालं लग्न. आता लग्नाचं भारुड ऐका आता. हळद वाटोनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा, हळदी नवटा. नागवा नवरा नागवी नवरी, दोघे बैसले चराचरी. ऐका, एकनाथ महाराजांनी लग्न लावलं, पण बाबा कोणाचं लावलं? कोण होता नवरा, कोण होती नवरी, कोणाचं लग्न लावलं? तर लग्न लावलं म्हणजे ते मन आणि बुद्धीचं लग्न लावलं. एके ठिकाणी मन आणि बुद्धी सांगितली आणि दुसऱ्या ठिकाणी भगवान परमात्मा, दुसरी ती म्हणजे माया. ह्या देहातून प्राण निघून गेल्यानंतर हा देह नागवाच राहतो. नागवा ही उपमा ह्या देहाला दिलेली आहे. म्हणून एकनाथ महाराज म्हणतात, नागवा नवरा नागवी नवरी, दोघे बैसले चराचरी. नागव्या नवऱ्याने नवरी नेसली, नागव्या नवरीने नवरा वेधला. सभा मंडपी दोघे ती दोघे, एका जनार्दनी नाचती भोगे. मावशी, मुलीचं लग्न झालं. मुलीचं लग्न झाल्यानंतर मुलीला सासरी जावं वाटत नाही, पण जावं लागतं. जावं वाटत नाही, कारण लहानपणीचे मैत्र मैत्रिणी, आई वडील, नातेवाईक, गणगोत एवढं सोडून मुलीला एकटीला सासरी जावं वाटत नाही मावशी, पण जावं लागतं. आमच्या तुकोबारायांनी सुंदर असं वर्णन केलंय, लक्ष देऊन ऐका. हा रामा ना कन्या सासुरासी जाये, मागे परतोनी पाहे. थोडा गेल तैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेट श्री केशवा झाले. हा
माझ्या जीवा किंवा भेट श्री केशवा.
सुकलिया माया बाळपुरा पुरा पाहे बाळपुराचा राम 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 हा हा राम हे ना हे हरी ना
आ
जीवला वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी तैसे झाले माझ्या जीवा हा तैसे झाले.
किंवा भेटशी केशवा माझ्या जीवा, किंवा भेटशी केशवा, कैसे झाले माझ्या जीवा, किंवा भेटशी केशवा, कैसे झाले माझ्या जीवा, किंवा भेटशी केशवा.
हे रामा. यानंतर सुंदर असं दुसरं भारुड होईल. एकदा हातानं टाळी आणि मुखानं नामस्मरण बोला. हा वा वा
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला.
विठ्ठल.
तुमच्या मनात प्रश्न आला असेल आता रामकृष्ण हरी म्हणा. आता जाऊ द्या, काय आता समय असे महाराज म्हणले भाषा. ओके ओके, धन्यवाद. एकदा महाराजांसाठी एकदा जोरदार टाळ्या. इथं येऊन हा चला. यानंतर सुंदर असं दुसरं भारुड होईल. सगळ्यांनी फ्रेश आनंदात बसायचं. हा मावशी करू नका बरं का तसं, तुम्ही तसं केलं की हा आनंदात. वा, लक्ष्मण महाराज पुरेकर यांच्याकडून सुद्धा चालू असलेल्या कार्यक्रमाचं कौतुक करून 501 रुपयाचं पारितोषिक मिळालं. धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या ऋणात राहील. हा यानंतर सुंदर असं एक सुंदर भारुड होईल. हा लग्नाला धन्यवाद. एकदा सगळ्यांनी हातानं टाळी आणि मुखानं नामस्मरण बोला.
विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.